मिरजेतील महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता भाडेतत्वावर दिली गेली आहेत. मिरज येथील लक्ष्मी मार्केट, कैलासवासी बापूसाहेब जामदार संकुल, मिरज हायस्कूल सी विंग व D wing market, Annabuwa Maharaj market, Ganesh market, Shamana Mira market व मिरजमधील इतर महापालिका मालमत्ता असलेल्या मार्केटमध्ये सदर बेकायदेशीर भाडे करारपत्र 20 रुपये व 100 रुपये स्टॅम्प पेपरवर केलं गेलं आहे. सदर भाडे करारपत्र हे अनोंदणीकृत केलं गेलं असल्याने व सदर भाडे करारपत्र करतेवेळी कायदेशीर स्टॅम्प ड्युटी भरली न गेल्याने सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका व महाराष्ट्र शासनाचे उत्पन्न बुडालेलं आहे. महापालिकेच्या अशा बेकायदेशीर कृत्यामुळे महापालिकेचे उत्पन्न कमी होत असून त्यामुळे महापालिका क्षेत्रामध्ये उत्पन्न कमी झाल्याने विकास होत नाही. सेव्ह मिरज सिटी संघटनामार्फत मुंबई उच्च न्यायालयात सदरविषयी जनहित याचिका दाखल करून सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका यांनी महाराष्ट्र शासनाची बुडालेली स्टॅम्प ड्युटी साधारण 10 ते 15 कोटी व सदर मालमत्तामध्ये महापालिका स्थापन होऊन आजपर्यंत बाजारभावाप्रमाणे होणारे कायदेशीर भाडे साधारणतः 200 ते 250 कोटी रुपये महानगरपालिकेने भरून द्यावे व महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता नियमानुसार व कायदेशीर रजिस्टर करून कायद्याच्या चौकटीमध्ये आणावे अशी मागणी केलेली आहे. सेव्ह मिरज सिटी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीकृष्ण रामचंद्र पोतकुळे यांनी याबाबत गेली अनेक वर्ष सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी व शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पाठपुरावा केला, परंतु आज अखेर दाद मिळाली नाही. म्हणून सेव्ह मिरज सिटी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीकृष्ण रामचंद्र पोतकुळे यांनी सदरविषयी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका महाराष्ट्र शासन, आयुक्त सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका, जिल्हाधिकारी सांगली, करसंकलन अधिकारी सांगली, मिरज कुपवाड शहर महानगरपालिका, सहनिबंधक मुद्रांक शुल्क अधिकारी यांच्या विरोधात दिनांक 21 डिसेंबर 2023 रोजी दाखल केले.
मिरजेतील महानगरपालिकेच्या मालकीच्या असलेल्या मिळकती, मालमत्ता मिळकती या 30-35 वर्षासाठी भाड्याने भाडेकरारपत्र करून दिलेल्या गेल्या होत्या. त्या अद्यापही रजिस्टर नोंदवल्या गेलेल्या नाही आहेत. स्टॅम्प ड्युटी चुकवलेली आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे आम्ही 21/12/2023 रोजी हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केलेले आहे. त्याच्यामध्ये मुद्रांक शुल्क अधिकारी, कमिशनर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, कलेक्टर साहेब व कर संकलन अधिकारी सांगली कुपवाड महानगरपालिका यांच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे. मागणी हे सर्व रजिस्टर ॲग्रीमेंट रजिस्टर करण्यात यावेत, स्टॅम्प ड्युटी भरून करण्यात यावेत व आज अखेर 24 वर्ष झाले महानगरपालिका होऊन ते भाडेवाढ शासनाला बुडवलेले आहे, ते महानगरपालिकेने भरून देण्यात यावे.